श्री महालक्ष्मी व्रतकथा माहात्म्य व पूजाविधी. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्रीं क्लीं ओम धनदा धनदेहिं ओम धनदा नमस्तुते. निधिपदधिपाय च भवतु प्रसादे मे धनधान्य संपद. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापारयुगी आदिश्रेष्ठी सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटाफाट नगर होतं. नगरात एक राजा राहत होता. त्याचं नाव होतं भद्रश्रव. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सुरचंद्रिका होतं. नाव चांगलं, पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडणं होई. भांडणानं वैतागली. रागानं घराबाहेर पडली. चालत अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत. ते तिने पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेली, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळले. भद्रश्रव राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात रुळू लागली. सर्व गर्वानं ती फुगली. गरिबांना विसरली. तोऱ्या ताठानं फुगली. दासदासींवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे 7 पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचे नाव होतं श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं. फाटके वस्त्र नेसले, माथी मळवट फासलं, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कोणी? कोणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण गं तू? आलीस कुठून? काय काम काढलं आहे? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवंय काय? मधून मधून खोकलून हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमळा. द्वारकेहून आली गं राणीला भेटायला. कुठं आहे गं राणी? दासी म्हणाल्या, राणीसाहेब महालात आहेत. सख्याशी गप्पा मारत आहेत. त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील. तुला त्या गं कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, उणं दुमणं बोलतील. त्यांच्या सख्याशी तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस. मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना. म्हातारी रागावली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दारिद्र्य मेली. आज झाली राणी, पण देवीला विसरली.
माझ्यामुळेच ना? मीच तिला व्रत सांगितलं, देवीनं तिला ते केलं. आता राणीपदावर बसली. देवीला आठवणही राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आली. गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आली आहे. गोरगरिबांची पर्वा नाही. थोरामोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारीण गरीबन भिकारीण, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, हे व्रत मला सांगा. मी ते नेमधर्म करीन. उतणार नाही, मातणार नाही. घेतला वसा टाकणार नाही. दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत निघाली. तोच माडीवरून राणीची कन्या श्यामवाला धावत आली. ती कळवळू लागली. आजी, रागवू नको. चुकली माझी आई. तिच्या वतीने मी क्षमा मागते. कृपा करा. दिलेला श्राप मागे घ्या. पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघाली. तोच राणी माडीवरून आली. दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला गं आली? जा इथून, उठ म्हणते ना, जातेस की नाही? दुसरे घर नाही दिसले तुला? म्हातारीनं संतापाने गरागर डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरल्या. ती तडकन घराबाहेर पडली. दासीनं लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासीपण गेल्या, संसारही सुखान झाला. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्या गुरुवारी श्यामवालेनं लक्ष्मीव्रताचा सुरुवात केली. सगळे नेमधर्म पाळले. चार गुरुवारही तिनं लक्ष्मीव्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर, त्याच्याशी श्यामवालेचा विवाह झाला. राजवैभवातील श्यामवालेला राजवैभव मिळाले. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुख समाधानानं संसार चालू होता. भद्रश्रव व सुरतचंद्रिका. राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रश्रवाचे राज्य लुबाडले. सुरतचंद्रिकेचे राणीपद गेले. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजाराणी कष्टाचे दिवस काढत होते. भद्रश्रवाला कन्येला भेटावं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठवर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताच राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईनं ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालाधरानं माणसं पाठवून आणायला रथ पाठवला. सासऱ्याला घरी आणलं. सन्मानाने नवी हार दिला. श्यामवाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं, आता परत जावं. जावयाला तसं त्यांनी सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयानं माहेरी भरलेला हंडा नोकरांकडे देऊन राजासोबत पाठवला. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईनं तिनं झाकण काढलं. आत बघते तर काय दिसलं? कोळसे दिसले.
सुरतचंद्रिकेच्या कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होतं. दारिद्र्य सरत नव्हती. चिंतेचे सावट पसरले होते. काळजीचे वणवा भटकतच होता. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिने मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं वाटलं. नशिबाचे भोग भोगायचेच आहेत. सुरतचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोचली. ते दिवस होता गुरुवारचा होता. नदीतीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईनं ती महालात गेली. राणीला निरोप दिला, तुमची आई भेटायला नदीकिनारी बसली. खूप दमलेली दिसली. तिला आणायला कोणीतरी पाठवा. श्यामवालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघताच श्यामवालेनं आनंदाने मिठी मारली. मुलीचे वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना. आईनं स्नान केले. मुलीनं तिला पैठणी दिली. सोन्या-मोत्याचे दागिने दिले. आईचे रूप अधिकच खुलले. दुपारची वेळ झाली. श्यामवालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूप दीपाचा वास दरवळला. श्यामवाला कडकडीत उपवास करीत होती. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलावलं. सुरतचंद्रिका पाटावर येऊन बसली. पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मीदेवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवास करीन. श्यामवाला म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं. ते आईनं पाहिलं. तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावाने प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोचावयाला श्यामवाला सोबत गेली. 4 दिवसांनी श्यामवाला निघाली. मालाधर राजानं पाठवलेल्या पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. ती नोकरांजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारत मारत वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालाधरानं विचारलं, माहेराहून काय आणलंय? श्यामवालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालाधरानं उत्सुकतेने झाकण काढलं. त्यात त्याला काय दिसलं? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणले? इथं मीठ नाही. इथं मिळत नाही मीठ. मीठ मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचे राज्य सौराष्ट्र होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचे राज्य होते. पण आज. श्यामवालेच्या सांगण्यातही खोज राजानं हेरली. ती विचारात गुंगला. श्यामवाला म्हणाली, हे मीठ जीवन अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठानंच. मीठ नसलेले पदार्थ आणि ज्याचे मीठ खावं त्याच्याशी इनामी असावं. त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तरी प्रसंगी प्राणही द्यावे. मालाधर राजा निश्चित उठला. त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले.
त्यांना बोलवून घेतले. भद्रश्रवाला काय झालं कळत नाही. ताबडतोब त्या जावयाकडे आला. दोघेही गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवानं अनुमती दिली. मालाधरानं मुख्य सेनापतीला तत्काळ भेटायला सांगितलं, बोलावलं. सेनापती आले. त्यांनी मालाधराला वंदन केले. आज्ञा करावी महाराज. ते म्हणाले, भद्रश्रवाचं राज्य जिंकण्याला शत्रूंवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापतींनी व्यवस्था केली. दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधराचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरला होता. शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फडाशा पाडला. अपूर्व विजय मिळविला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळालं. मालाधराला व श्यामलेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली. सैनिकांनी शत्रुराज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्राचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवास सुरचंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाचा उधाळ झाला होता. तो होता गुरुवार. श्यामलेनं लक्ष्मी व्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपाचा सुगंध दरवळला. तिनं व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीला आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वान्नाचे जेवण केले. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस, मंगल मुहूर्त दिवस. मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्यानं या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सुरचंद्रिकेचा पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला. तो जन्म पाडला. घरची स्थिती सुधारली. राजाचे 7 पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडील आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाली. दुःखाचे वादळ सरले. अशी 60 उत्तराची कहाणी. उत्तरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं. त्याच्या घरी सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. आरती श्री लक्ष्मी
ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता, लक्ष्मी माता. प्रसन्न वंदे प्रसन्न होशी तारिक तू भक्ता. पूर्वजन्मीच्या व्रतपुण्याई वैभव राणीला, गर्वधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला.
अपमानाने शाप दिला मग आली दारिद्रता. प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारिक तू भक्ता. ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता. प्रसन्न वंदे प्रसन्न होशी तारिक तू भक्ता. व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला. दैन्य दुःख ते दूर करणी मन निर्मल झाले श्यामला दाशीला. पावन ही माता. प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारिक तू भक्ता. गुरुवारी हे व्रत जे करती नेम धर्म धरुणी. मनोकामना पूर्ण करीती तो अघटित हो करणी. केळकर गुरुजी रमले गुणगाता. प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारिक तू भक्ता.